तिथे nagpuraत Nitin Gadkari यांच्या विरोधात लढण्यासाठी काँग्रेसचे आमदार Vikas thackeray यांचं नाव निश्चित होऊनही पहिल्या यादीत त्यांचं नाव जाहीर झालेलं नाही. त्यावर Vikas thackeray यांनी सूचक प्रतिक्रिया दिली. काँग्रेसचं असंच असतं, अखेरच्या क्षणी आम्ही झटका देतो. मागच्या वेळेला नाना पटोले यांच्या उमेदवारीच्या माध्यमातून भाजपला झटका दिला होता, यंदाही तेच होईल असं ठाकरे म्हणाले.
काँग्रेसचं असंच असतं, काँग्रेस झटका देते. आणि मला वाटते की काँग्रेस सहजासहजी मागच्या वेळेस नानाभाऊ पटोले आले होते, तुम्हाला वाटलं असेल की कोणी येणारच नाही इथे, नानाभाऊ पटोले येणार आहे माहीतच नव्हतं. यावेळेससुद्धा तसंच झालं. आणि आमची तयारी काय, 10 वर्षापासून शहराचा अध्यक्ष आहे, काही निवडणुका 8 निवडणुका स्वतः लढलो आहे, लोकसभेच्या प्रत्येक निवडणुकीत शहराचं काम पाहताना आघाडीवर होतो, तयारी ऑलरेडी झालेलीच आहे. निवडणूक आमच्यासाठी नवीन नाही आहे ना, मला वाटते तयारी आमची पूर्ण आहे, फक्त फॉर्म भरल्यानंतर लोकांच्या भेटी घेणं आहे बस.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.